नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण करणार आहोत मिक्स पिठाचे थालीपीठ. हे थालीपीठ खायला एकदम टेस्टी लागतात, खमंग आणि खुसखुशीत थालीपीठ खायला एकदम छान लागतात. आपण हे भाजणी न करता घरच्या पिठामध्ये आपण मिक्स पिठामध्ये हे थालीपीठ करणार आहोत, त्यामुळे खूप छान लागतात. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कसे केलेले आहेत थालीपीठ. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरू. मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर मी लाल तिखट घेतलेलं आहे, बेसनचं पीठ घेतलेलं आहे, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ आहे, इथे मी धना पावडर घेतलेली आहे, इथं मिरची लसूण घेतलेला आहे. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर मी त्यामध्ये जिरे टाकत आहे, म्हणजे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया व हे सर्व आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपले मिश्रण झालेलं आहे. त्यानंतर मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर आपण ज्वारीचं पीठ टाकूया त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये आपण बेसनचं पीठ टाकून घेऊया. त्यानंतर मी बाजरीचं पीठ टाकत आहे. मी इथं थोडेसेच बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर मिरची लसूणची पेस्ट आपण टाकली. त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे मी एक चमचा. त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे एक चमचा. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये हळद टाकू एक चमचा. त्यानंतर मी त्यामध्ये तीळ टाकलेले आहेत. तीळ टाकल्याने खूप छान आपली धपाटे थालीपीठ लागतात. त्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये चिमूटभर सोडा टाकलेला आहे, त्यामुळे आपली खमंग अशी खुसखुशीत थालीपीठ होतात. त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. आपण हे सर्व आता मळून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व थोडं थोडं पाणी घालत आपण हे मळून घ्यायचं. पातळ पण नाही मळायचं आणि घट्ट पण नाही मळायचं, मीडियम असं पीठ मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण तो पिठाचा गोळा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला एक हुंडा करून दाखवते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे गोल हुंडा करून घ्यायचा. त्यानंतर मी इथे प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कापडही वापरू शकता त्या ठिकाणी. प्लॅस्टिकच्या कागदावर खूप छान असे थालीपीठ होतात, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे थापत राहायचं आपण हाताने.
प्लॅस्टिकच्या कागदावर खूप छान येतात. त्यानंतर आपण त्याला होल पाडून घेऊया, म्हणजे आपले थालीपीठ खूप छान भाजतात. इथे आपण भाजणी न करता हे थालीपीठ केलेलं आहे, तुम्ही बघितलंच. त्यानंतर मी पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया. त्यानंतर मी त्यामध्ये थालीपीठ टाकून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर साईडनी तेल सोडायचं, म्हणजे आपले थालीपीठ चिकटणार नाहीत. बघू शकता किती छान असं आपलं थालीपीठ झालेलं आहे. त्यानंतर वरून तेल लावून घ्यायचं थोडंसं, तुम्ही बघू शकता. नंतर आपण दुसरी साईड उलटून घ्यायची. किती छान असं आपलं थालीपीठ भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. झटपट असं आपलं थालीपीठ होतं. त्यानंतर मी तुम्हाला दुसरंही एकदा करून दाखवते थालीपीठ. अशा प्रकारे थापून घ्यायचं, तुम्ही बघू शकता असं सर्व. त्यानंतर आपण त्याला होल पाडून घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी गॅसवरती तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये. त्यानंतर आपण त्यामध्ये थालीपीठ टाकून घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यानंतर साईडनं तेल सोडून घेऊया. आपण ते थालीपीठ उलटून घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यानंतर वरून तेल लावून घेऊ. तुम्ही बघू शकता आपलं दुसरंही थालीपीठ किती छान असं तयार झालेलं आहे.
इथे आपले मिक्स पिठाचे थालीपीठ तयार झालेले आहे. तुम्ही बघितलंच असेल कसं केलं. हे तुम्ही दहीसोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. खमंग आणि खुसखुशीत आपली अशी थालीपीठ तयार झालेले आहेत. भाजणी न करता आपण हे घरच्या साहित्यात पिठामध्ये मिक्स पिठामध्ये आपण हे थालीपीठ केलेले आहेत.
इथे आपले मिक्स पिठाचे थालीपीठ तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकदम टेस्टी झालेले आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.